कसं झालं म्हणजे मी एकदा त्या सेम वेला घेतलं तरी मला प्राईस
माऊ माऊ हे घे, माऊ हे घे. मला
ते चोको बाईटचं ओव्हरलोड जे आहे ना, ते एक द्या.
2 मिनिटं व्हिडिओ. हॅलो गाईज, माझं नाव आहे प्रांशू. तुम्ही कशी आहात? मी तर छान आहे. आणि काल माझी मावशी आली होती आणि एक दिवस राहायला. मग तिने मला खूप सारे चॉकलेट आणले. डायरेक्ट चॉकलेट चार भले हार भले इथपर्यंत तेवढे चॉकलेट आणले. मग ती ना आज गेली आणि मग ना ती मला ना मी तिला मग मी ना तिच्या मागे लागलो. मग खूप रडायला लागलो. मग ना मी ना मागे लागलो. माझ्या मम्मी पप्पांनी नाही म्हणलं. मग मी तरी बी गेलो, म्हणजे मी नाही गेलो. आणि ना मग ना मावशीनी म्हणत होती की गाणं, रडू नको रे बाळा, मी पाण्याला जाते, पाण्यावर येऊन मी घरी येते, रडू नको रे बाळा, मी पाण्याला जाते, हे गाणं म्हणून मग ना ती खाली गेली बस स्टॉपला. मग मी परत रडायला लागला. मग ती ना परत वरती आली, परत रडायला लागला खाली गेल्यावर. मग गेलो, मी खूप रडला. ही जी दाखवू का? मग तिने मला पैसे दिले. मग ना मी सांग ते तिने मला सांगितलं की दर पैसे घे. मग मम्मीला मला मग माझं मम्मीला भय वाटत होता, म्हणजे मम्मीला माझं भय वाटत होतं. आणि ना मग ना पैसे घेतले मी. मग ना गायब झाली मावशी. आणि मग ना त्याच्यानंतर मी थोड्या TV बघेन, मग क्लासला जाईन. आणि आज आता आलोय हेअर कटिंग करायला. आणि ना मी आता भगत बहीणकडे जाणार, मग घरी जाणार, चॉकलेट खाणार खाणार, TV बघणार. आता ते एक अंकल आहे, त्यांनी मला दोन जीवनचे चॉकलेट दिले. थांबा दाखवतो. ये बाबा, बघ हे आता त्यांनी मला दोन ऑलरेडी चॉकलेट दिले. मी अजून वार जातोय मध्ये येतो, मग जातो मध्ये आणि परत बाहेर येतो. असं करत करत ना मी चॉकलेट घेणार आता. परत चॉकलेट घेणार.
ट्रीटमेंट का आपने रेट यहाँ पे
बाय.